महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नांदेड. नांदेड शहरात भर उन्हाळ्यात पाणी टंचाई वाढली. महिला संतापल्या, अधिकाऱ्यावर बांगड्या फेकल्या. कडक उन्हात महाराष्ट्रातील नांदेड शहरामध्ये पाण्याचे संकट अधिकच गडद होत असल्याचे दिसून येत आहे. गेल्या 15 ते 20 दिवसापासून शहरातील अनेक भागात पाणीपुरवठा विस्कळीत झाला आहे. त्यामुळे रहिवासी पाण्याच्या प्रत्येक थेंबासाठी आसुसले आहेत. पाणीपुरवठा होत नसल्याने संतप्त झालेल्या महिलांचा संताप शुक्रवारी भडकला आणि त्यांनी महापालिकेच्या पाणीपुरवठा झोन अधिकाऱ्यावर बांगड्या फेकून निषेध केला. महापालिकेने पाईपलाईन दुरुस्तीचे काम सुरू केल्यामुळे दिलीपसिंग कॉलनी, गोवर्धन घाट, बोरबन, गोवर्धन घाट घरकुल वस्ती आणि शहरातील इतर भागात पाणीपुरवठा विस्कळीत झाला आहे. अधिकाऱ्यांना वारंवार माहिती देऊनही समस्या सुटत नसल्याने स्थानिक रहिवाशांमध्ये प्रचंड नाराजी आहे. शुक्रवारी नांदेड विकास समितीचे शहराध्यक्ष दीपक सिंग हजुरिया यांच्या नेतृत्वाखाली शेकडो महिलांनी महापालिका कार्यालयात निदर्शने केली. महिलांनी पाणीपुरवठा अधिकाऱ्यांना पाणी न मिळाल्याचे कारण विचारले आणि घोषणाबाजी केली. त्याचा आरोप आहे की महापालिका दलित आणि झोपडपट्टी वस्त्याकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे त्यांना पाण्यासारख्या मूलभूत सुविधापासून वंचित ठेवले जात आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, भीमराव हैबते, नांदेड.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.